meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला सांगू, आपण तुम्हाला सांगायचं जर आपण थांबलो तर आपलं सगळंच थांबतं. त्यामुळं तुम्हाला सांगायचं आता थोडासा वेळ आहे, थोडंसं मला जरा असं म्हणजे असं म्हणजे तब्येत जरा अशी बेटर वाटते. मग तुम्हाला सांगायचं आता म्हटलं ब्लॉग करावा. आणि तर माझ्या फ्रेंडनं माझ्या बर्थडेसाठी माझी एक तुम्हाला सांगायचं बिझनेसमधली फ्रेंड आहे की जिनं तुम्हाला सांगायचं मला पंचेचाळीस रुपयाची कॅडबरी गिफ्ट केलेली आहे. तुम्हाला सांगायचं तर म्हणजे रोहिणी ताईंनी तुम्हाला सांगायचं मला ह्या बांगड्या गिफ्ट केल्यात काल बर्थडेला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं माझ्या फ्रेंडनं ह्या अशा मला हिरव्या कलरच्या, म्हणजे तिला माहीत आहे ना की हिनं जीन्स वगैरे काही जरी घातलं तर ह्या ती ग्रीन कलरच्याच बांगड्या वापरते, हे तिला माहीत आहे. त्यामुळं मी दुसऱ्या कोणत्याच कलरच्या बांगड्या नाही वापरत. आमच्या साईडला कसं माझे बाबा म्हणतात सगळे फॅशन कर पण तू ग्रीन कलरच्याच, आपली संस्कृती काय विसरू नको. त्यामुळं तिनं ग्रीन कलरच्या बांगड्या मला दिलेल्या आहेत. तर तुम्हाला सांगायचं पिल्लूनं अशा प्रकारचं तुम्हाला सांगायचं मला क्लचर गिफ्ट केलेलं आहे की म्हणजे माझे छोटे छोटे हेअर आहेत, मग त्याला मम्मी तुला खूप सुंदर दिसल, रील्स वगैरे बनवतीस मम्मा, तुझ्याकडं काहीच म्हणजे मेकअपचं वगैरे साहित्य म्हणजे जास्त न म्हणजे काहीच नाही आहे आणि असू दे मम्मा तुला उपयोग पडेल म्हणून माझ्या पिल्लूनं ती तिनं तुम्हाला सांगायचं बिशीत पैसे साठवलेले होते, त्याच्यातून मला हे गिफ्ट तिनं खूप सुंदर असं घेतलेलं आहे. आणि हे एक इयरिंग्स घेतलेले आहेत, असे खूप सुंदर आहेत बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का अजून एक घेतलेलं आहे बघा. कसं मम्मा म्हटली की मम्मा सगळ्या लेडीज रील्स रील्स बनवतात, त्यांच्या कानातली मम्मा किती मोठी मोठी असतात, मम्मा ते किती सुंदर सुंदर दिसतात. प्रकाश नाही आहे पडत, म्हणजे असं एका साईडला बसली ना का तर मागचा बॅ बॅकग्राऊंड दिसतो, त्यामुळं चेहऱ्यावर म्हणजे अंधार पडतोय. अशा प्रकारचे तुम्हाला सांगायचं इयरिंग्ज मला माझ्या पिल्लूनं गिफ्ट केलेले आहेत. तर तुम्हाला सांगायचं आणि अशा प्रकारचं अशा अशा प्रकारचं तुम्हाला सांगायचं गिफ्टही म्हणजे पिल्लूनं माझ्या ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे. तर तुम्हाला सांगायचं अशा प्रकारचं आहे.
हॅपी बर्थडे मॉम असं ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. आणि त्यामध्ये भरपूर काही काही लिहिलेलं आहे की माझी प्रिय आई तुझ्यासाठी या माझ्या पाच ओळी. माझी प्रिय आई, तू खूप खूप चांगली आहेस. मी जर आजारी असेल तर माझी काळजी घेतेस, मला खाऊ बनवून देते, सर्वांसाठीच तत्पर असते. तू सर्वांचीच काळजी घेतेस, मला शाळेला जायला मदत करतेस, मला डबा बनवून देतेस, माझे पाठांतर घेतेस, पुन्हा घरी आल्यावर माझा डबा काढून ठेवतेस, अभ्यास घेतेस, मला जेवण देतेस. यातून काही कधीसुद्धा स्वतःसाठी वेळ मिळत नाही. पण आज तुझा वाढदिवस आहे म्हणून ह्या माझ्या प्रिय मम्मीसाठी लव you mamma. आणि अशा तुम्हाला सांगायचं माझ्या पिलूनं. मग तुम्हाला सांगू, आपण कोणाला आवडो अगर ना आवडो, आपल्या तुम्हाला सांगायचं जे आपल्याला जपतात त्यांना जपा. आणि तुम्हाला सांगायचं आपण सगळ्यांसाठी कधीच चांगले नसतो. आपण ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं आपण त्यांच्यासाठी काहीतरी करत असतो तेव्हाच आपण चांगला असतो. ज्यावेळेस आपली गरज संपते त्यावेळेस आपण चांगलं नसतो. त्यामुळे तुम्हाला सांगू का, आपल्या जबाबदाऱ्या संपणार नाहीत, आपली कर्तव्य संपणार नाहीत, आपली कर्तव्य आपल्याला करावेच लागणार. त्यामुळे तुम्हाला सांगायचं निगेटिव्ह विचार सोडा, पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह तुम्हाला सांगायचं थिंकिंग ठेवा. जे आपल्यासाठी होतं त्याच्यासाठी नेहमी व्हा, हेच तर तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांगायचं आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं मी आज म्हणजे व्हिडिओ टाकला बर्थडेचा, तर तुम्हाला सांगायचं भरपूर जणांनी तुम्हाला सांगायचं लाईक पण तो व्हिडिओ केला. आणि मी व्हिडिओ टाकल्यानंतर बरोबर तुम्हाला सांगायचं त्या व्हिडिओला पाचशे व्ह्यू आल्या. म्हणजे तुम्हाला सांगायचं कोणाला तरी मी तुम्हाला सांगायचं आवडते, ह्यातच मला आनंद आहे. तर माझे जर विचार तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू द्या. अशीच माझी माझी फॅमिली म्हणजे तुम्हाला सांगायचं फॅमिली माझी तुम्हाला सांगायचं असंच वाढू द्या. आणि मला तुम्हाला सांगायचं मला अशा तुम्हाला सांगायचं लेडीजना मदत करायची की ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं म्हणजे मी प्रेग्नंट होते ते की तेव्हा मला तुम्हाला सांगायचं कुणीच नव्हती मदत केली. तेव्हा मला तुम्हाला सांगायचं प्रेग्नंट लेडीजला कधीही तुम्हाला सांगायचं माझ्या दारात आली तर मला तिला तुम्हाला सांगायचं रिकामं नाही घालवायचं. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं एखादी निराधार स्त्री जिला आधार नसेल त्यावेळेस माझ्याकडून तुम्हाला सांगायचं तिला काही हेल्प लागली तर मी स्वतः करेन. हे ह्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं मला काहीतरी कमवायचं आहे. मला तुम्हाला सांगायचं स्व स्वबळावर मला तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या फॅमिलीकडं न घेता मला स्वतःच्या जीवावर मला त्यांना हेल्प करायचे, म्हणून मी माझा लाईफचा प्रवास चालू ठेवणार. तर माझे विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला लग सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.